इसवी सन 1671ची गोष्ट आहे. धुळवडीच्या दिवशी दांडा प्रांतात शिद्दी खैरियत खान व याकूत खानने शिवाजी महाराजांच्या आरमारावर अचानक हल्ला चढवला. मराठे शिमग्याच्या सणात गुंतलेले होते. त्या अचानक झालेल्या हल्ल्याने मराठ्यांची पहिल्यांदा दाणादाण उडाली होती. दारूखान्यावर हल्ला केल्यामुळे मोठा स्फोट झाला आणि त्याचा आवाज थेट रायगडावर छत्रपती शिवरायांपर्यंत पोहोचला. महाराज दचकून जागे झाले. राजपुरीस काहीतरी गडबड आहे असं त्यांना वाटलं. तोवर तिकडे शिद्दीने मोठा विजय मिळवला. आजूबाजूची ठाणी जिंकली. त्या पराभवाची खबर कळल्यावर महाराजांनी त्या भ्याड हल्ल्याचा बदला घ्यायचं ठरवलं. पुन्हा नवं आरमार बांधलं, फौज सज्ज केली आणि 1674 साली शिद्दीच्या अंमलाखाली असलेल्या दांडा प्रांतावर हल्ला केला. मराठ्यांनी शिद्दीला ताणून मारलं. त्यानंतर गोव्यापासून जंजिऱ्यापर्यंतचा सागरी किनारा मराठ्यांनी जिंकून घेतला आणि पुन्हा कुणीच त्याकडे वाकडी नजर करूनही बघितलं नाही. ही कडक माहिती आवडली असेल तर आपल्याच कडकराव चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.